Hello guys, welcome back to the channel. तर आत्ता वाजले सायंकाळचे 7 आणि गणपतीची आरती करून घेतलेली आहे मी. आज घरी कोणीच नव्हतं, इवाचे डॅडी आणि इवा दोघंही नव्हते. आणि साडी घातलेली आज मी, कारण आज सोसायटीमध्ये महालक्ष्मीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता खूप जणींकडे. तर तिथे गेले, तिथे गेल्यानंतर त्यांनी थोडंफार खायला दिलं होतं आणि ते सगळं झाल्याच्यानंतर हा रोहित आहे, इवाचा फ्रेंड, हा रडत होता, याचं काहीतरी हरवलं होतं, फोटोही काढू देत नव्हता. मग त्याचं सगळं झाल्यानंतर खाली गेले मी. गणपतीची आरती होती सोसायटीमध्ये, जो गणपती आहे तिथे, आणि तिथे गेल्यानंतर आरती झाली. आरतीनंतर त्यांनी प्रसाद दिला, पण मी सगळ्यांच्या घरी थोडं थोडं खाल्लं होतं, तर माझी आता बिलकुल इच्छा नव्हती खाण्याची. तर मी हे सगळं घरी घेऊन गेले आणि घरी गेल्यानंतर पाहते का घरी लाईटच नाही आहे. सगळ्या सोसायटीमध्ये लाईट होती आणि आमच्याच घरी लाईट नव्हती. मग परत खाली गेली आणि मैत्रिणींचं माझं ठरलं की आपण परत काहींचे जे घरं राहिलेले आहेत त्यांच्याकडे जाऊयात. आणि मग परत आम्ही सगळ्याजणी मिळून जे घरं उरली होती बाकीचे तिकडे गेले, ते सगळे घरं अटेंड केले आणि घरी थकून भागून 9 वाजता आले. आणि माझ्या लक्षात आलं की मला इवाच्या डॅडींना आणण्यासाठी जायचं आहे, स्कूटी माझ्याकडे आहे. तर 9:30 वाजता मी परत निघालेली आहे त्यांना आणण्यासाठी. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching.